हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण basic ganit करणार आहे. berij, vajabaki, गुणाकार, भागाकार, अपूर्णांक सगळ्याचं आपण बेसिक पाहणार आहोत. तर बेरीजमध्ये <clears throat> पहिले आपण समजा आपल्याला अशा संख्येची berij विचारली तर मग ती कशी करायची, बऱ्याच जणाला थोडंसं जमत नाही. मग काय करायचं, ह्या दोन पैकी मोठी संख्या पाहायची, कोणती आहे ही मोठी संख्या आहे, मग ती पहिले लिहायची 3 3 6 3 5 4. त्याच्यानंतर ही जी लहान 3 अंकी संख्या आहे ती 1 2 3 ह्या अंकापासून आपल्याला सुरुवात करायची, ह्या अंकापासून, कारण ही 3 अंकी संख्या आहे. मग ह्या अंकापासून 1 2 3 उजवीकडून पाहायचं आणि ही संख्या इथे लिहायची आणि याची berij करायची. berij केली, ठीक आहे. तर आपण अजून काही प्रश्न पाहू. दोन प्रश्न घेतलेत मी, ठीक आहे. याची मांडणी, फक्त मांडणीच खूप महत्वाची राहते. जर मांडणी आली तर तुम्हाला उत्तर पण येतात. आता याच्यातली सगळ्यात मोठी संख्या पाहिली तर 2754 आहे, ती पहिली लिहून घ्यायची 2754. त्याच्यानंतर काय करायचं, ही किती आकडी संख्या आहे, 2 आकडी संख्या आहे. मग नाही त्याला उलट लिहा, हे 5 आहेत ना शेवटचे ते शेवटी लिहायचे आणि हे 3 आहेत ना हे 3 इथे लिहायचे. त्याचप्रमाणे हे 625 हे उलटे असे ह्या साईडने लिहायचे, म्हणजे पहिले 5 लिहायचे, नंतर 2 लिहायचे, नंतर 6. इकडून न लिहिता ते इकडून ह्या साईडने लिहायचे, ठीक आहे. आणि याची berij करायची. याची berij करताना 10 आणि 4 14ला 4, हातचाला 1, 5 आणि 3 8, 9 10 11ला 1, हातचाला 1, 7 आणि 6 13ला आणि 1, 14ला 4, हातचाला 1. बाकीच्या तुम्हाला berij तर याची फक्त मांडणी थोडीशी बऱ्याच जणाला अवघड जाते, त्याच्यामुळे आपण ते पाहणार. चला <clears throat> तिसरा प्रश्न जर पाहिला आपण, त्याच्यातली सगळ्यात मोठी संख्या पहिले घ्यायची 2439 ही, आणि थोडं खुल्लं खुल्लं लिहायचं, थोडंसं जागा सोडायची प्रत्येक वेळेस. आता ही 3 अंकी संख्या ही उलटी अशी लिहायची, म्हणजे पहिले 8 लिहायचे, नंतर 4 लिहायचे, नंतर 5. किंवा हे 3 अंकी संख्या आहे तर 1 2 3 इथून सुरुवात जरी केली तर चालते. तर ही कशी लिहायची, हे पहिले 4 लिहायचे शेवटचे, नंतर 2, इथून सुरुवात नाही करायची, ठीक आहे. चला हे करूत आपण. 9 8 17 होतात, 17 4 केले तर 21 होतात, 21ला 1, हातच्याले 2, 3 आणि 2 5, 6 7 8 9, 9 आणि 2 11ला 1 येते, हाताला 1, 5 आणि 4 9 1 10 होते, 10ला 0, हाताला 1, 2 आणि 1 3, हे आपल्याला लिहायचे. ठीक, पुढचा प्रश्न.
आता इथे जर बघितलं, ही पण 4 अंकी संख्या आहे, ही पण 4 अंकी संख्या आहे, ही पण 4 अंकी संख्या आहे. मग असा जर प्रश्न असला तर आपल्याला काही जास्त प्रश्न येणार नाही. 6 2 4 6 2 3 4 5, कारण मी सरळ लिहिलो, कारण सगळ्या ज्या संख्या आहेत 4 4 अंकीच आहेत, त्याच्यामुळे जास्त विचार करायची आपल्याला काही गरज पडणार नाही. चला यांची berij करायची. 6 आणि 5 11, 11 मध्ये 4 मिळवले 15 होतात, 15ला 5 हातचाला 1, 4 आणि 4 8, 8 मध्ये 3 मिळवले 9 10 11, 11 मध्ये 1 मिळवला 12 झाले, हातचाला 1, 8 आणि 3 11 होतात, 11 मध्ये 2 मिळवले 13 होतात, 13 मध्ये 1 मिळवला 14 होतात, 14ला 4 हातचाला 1, 4 मध्ये 2 मिळवले 6 होतात, 6 मध्ये 6 मिळवले 12 होतात, 12 मध्ये 1 मिळवले 13 होतात. ठीक आहे, आता berij झाली, आपण vajabaki पाहू. आपल्याला ह्या दोन संख्येचा vajabaki करायची, तर मग पहिली संख्या आपल्याला नेहमी आधी लिहायची 2 7 3 7 2. पहा मी मोकळं मोकळं लिहिलं आहे की नाही, मोकळं मोकळं लिहिलं व्यवस्थित. त्याच्यानंतर ही संख्या लिहिताना आपल्याला इकडून न लिहिता ही इकडच्या साईडने लिहायची. हे पहिले 9 लिहायचे, नंतर हे 4 लिहायचे, 3 लिहू, इथे 5 लिहू आणि 5 लिहू. झालं, आपल्या संख्या संपलेली आहे. vajabaki करायची. vajabaki करताना 2 मधून 9 जात नाहीत, मग आपण काय करतो, याच्यातला एक कमी करून आपण इथे घेतो. आता हे झाले 12, 12 मधून 9 वजा केले तर उत्तर येते 3. त्याच्यानंतर हे 6 आहेत, 6 मधून 4 गेले उत्तर येते 2, 3 मधून 3 गेले उत्तर येते 0, 7 मधून 5 गेले उत्तर येतात 2, 2 ला हे 2, हे उत्तर आपलं आलं. त्याच्यानंतर पुढचं पहिली ही संख्या घ्यायची 6 2 4 8 5, थोडं मोकळं मोकळंच लिहिलं मी, आणि त्याच्यानंतर लिहायचे हे उलटे लिहायचे का उलट्या साईडनं 8 4 6 4 8, म्हणजे 6 इथे लिहिले, नंतर 4 लिहिले, नंतर इथे 8 लिहिले, इकडच्या साईडनं लिहायचं. vajabaki करायची. 5 मधून 6 जात नाहीत, मग आपण काय केलं आहे, ह्या 8 मधला एक कमी केला, हे 7 झाले, इथं हातचा घेतला, आता हे झाले, याच्यातला एक कमी केला आणि इथं घेतल्यावर हे झाले 15, 15 मधून 6 गेले 9 आले, 7 मधून 4 गेले 3 आले. आता हे 4 मधून 8 जात नाही, मग मी याच्यातला एक कमी केला इथं घेतला, याच्यातला एक कमी करून इथं घेतल्यावर हे झाले 14, 14 मधून 8 गेले तर उत्तर येते 6, 1ला 1 येते आणि हे 6ला 6.
पुढचे दोन वजाबाकीची संख्या मी लिहून घेतली. ठीक आहे, 4 3 9 2 5. त्याच्यातून आपल्याला काय वजा करायचे, हे लिहिताना मी सांगितल्याप्रमाणे उलटून लिहायचं. ठीक आहे, हे 9 लिहायचे, हे 2 आणि हे 4 इथे लिहायचे. आता vajabaki करायची. 5 मधून 8 जात नाहीत, मग आपण याच्यातला एक कमी केला, एक इथं घेतला, हे झाले 15. 15 मधून 8 गेले, उरले 7. आता 1 मधून 9 जात नाही ते माहिती आहे आपल्याला, मग ह्या याच्यातला 9 मधला एक कमी केला, 8 झाले, तो घेतला इथं. आता हे झाले 11, 11 मधून 9 गेले, 2 उरले. 8 मधून 2 गेले, 6 उरले. 3 मधून 4 जात नाही, मग याच्यातला आपण एक कमी केला, इथं घेतला. 13 मधून 4 गेले, 9 राहिले आणि हे 3 ला 3. आता हे चौथं ganit आपलं वजाबाकीचं. ही संख्या पहिलीवाली संख्याच लिहायची नेहमी. आता vajabaki करायची आपल्याला, ही संख्या उलटू अशी मागच्या साईडने लिहायची, 4 आणि 1. 8 मधून 2 मधून 8 जात नाहीत, मग आता याच्यातून पण जात नाही, मग ह्या 60 मधला आपण एक कमी केला, 59 झाला, इथं आपण 1 लिहिला. आता हे 12 मधून 8 गेले, 4 राहिले, 9 मधले 7 गेले, 2 राहिले, 5 मधून 4 गेला, 1 राहिला, 2 मधून 1 गेला, 1 राहिला आणि हे 7 ला 7. ठीक आहे, अपूर्णांकाची berij पाहू. ठीक आहे, म्हणजे 2/7 प्लस 1/4 ह्या दोघांची berij करायची असेल तर कसं करायची, पहिले ह्या दोघांचा berij करायची. 4 गुणिले 2 गुणिले 4, म्हणजे 2 गुणिले 4 करायचं, 2 गुणिले 4 8, मी डायरेक्टच लिहितो. ठीक आहे, मग ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 7 1 7. त्याच्यानंतर शेवटी ह्या दोघांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, 7 चौक 28. मग वरी जे आहे त्यांची berij करायची, 7 आणि 8 15 होतात, खाली 28. अजून एक वेळेस पहा ganit पद्धतशीर समजून घ्या. 2/9 प्लस 3/7 असं ganit आहे समजा. ठीक आहे, तर याला कसं करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा पहिले, 2 गुणिले 7 14 येतात. त्यानंतर ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 9 गुणिले 3 येतात 27. त्याच्यानंतर खालच्या दोघांचा गुणाकार करायचा, 9 7 63.
मग ह्या दोघांची berij करायची. ठीक आहे, हे झाले एक किती येतात 41 येतात आणि हे 63. काटाकाटी होत असेल तर करायची, पण ही मूळ संख्या असल्यामुळं काटाकाटी होत नाही. त्याच्या पुढचा एक उदाहरण घेऊ आपण, वजाबाकीचं घेऊ आपण. ठीक आहे, समजा हे 5/6 वजा 3/7 असेल, त्याची vajabaki कशी करायची? मी सांगितल्याप्रमाणे पहिले ह्या दोघांचाच गुणाकार पहिले करायचा. ठीक आहे, 5 गुणिले 7 35 येतात. इथे जसं berij होतं तर आपण berij लिहिली, इथं vajabaki आहे तर इथं vajabaki लिहायची. 7 5 35 आणि ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 6 त्रिक 18 आणि ह्या दोघांचा शेवटी आपल्याला गुणाकार करायचा, 6 7 42. पहिले ह्या दोघांचा गुणाकार करायचा, जे चिन्ह आहे प्लसचा असला तर प्लस लिहायचं, मायनसचा असला तर मायनस. नंतर ह्या दोघांचा करायचा आणि शेवटी आपल्याला छेदस्थानाचा गुणाकार करायचा आहे. त्याच्यानंतर ह्या दोघांची जर vajabaki केली तर वरी 17 येतात आणि खाली 42. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, 7/8 वजा 2/5 असं ganit आहे. ठीक आहे, चल तर पहिले ह्या दोघांचाच गुणाकार करायचा नेहमी सांगितल्याप्रमाणे, 7 5 35 वजा ह्या दोघांचा गुणाकार करायचा, 8 दोन्ही 16. त्याच्यानंतर छेदांचा गुणाकार करायचा, 8 पंचे 40. ह्या दोघांची vajabaki केली तर उत्तर येते 19 आणि हे 40. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, समजा छेद समान असेल, ठीक आहे, अपूर्णांकाची berij आणि vajabaki करताना छेद समान असेल, समजा 7/13 आणि वजा अधिक 5/13 असा आहे आपलं, मग छेद जर समान असेल ना मग डायरेक्टच ह्या दोघांची vajabaki करायची, 7 वजा 5 भागिले 13. मग कुठेही गुणाकार करायचा नाही. लक्षात ठेवा, याचा पण छेद 13, याचा पण छेद 13. मग छेद जर समान असेल तर डायरेक्ट आपण berij vajabaki करू शकतो. इथं berij आहे तर berij करायची, इथं berij आहे तर berij करायची. ठीक आहे, 7 आणि 5 12 झाली, 12/13 उत्तर आले. अजून काही प्रश्न पाहू छेद समान असल्याचे. 2/9 प्लस 5/9 ह्या दोघांचा गुणाकार करायचा असेल. बरं, एक दुसरं उदाहरण घेऊ आपण.
4/9 घेऊ. 4/9 मी मुद्दाम घेतलं कारण काटाकाटी होते आपल्या इथे. हे 2 आणि 4 ह्या दोघांची berij करायची कारण दोघांचा छेद समान आहे. छेद समान असेल तर डायरेक्ट berij किंवा vajabaki आपण करू शकतो. आता ह्या दोघांची berij केली तर 6 येते आणि खाली 9 येते. आता जर पाहिलं याला पण 3 भाग जाऊ शकतो, हा पण 3च्या पाड्यात येतात. मग 3च्या पाड्यात कटाकटी होत असेल तर नक्कीच कटाकटी करायची. ठीक आहे, 3च्या पाड्यात 2 नंबरला येतात आणि 3च्या पाड्यात 3 नंबरला, तर 2/3 याचं उत्तर आलेलं आहे. चला पुढचं ganit घेऊ आपण, vajabaki चे घेऊ आपण. 8/17 वजा 3/17 असं आपल्याला प्रश्न विचारला. तर <clears throat> काय करायचं, छेद समान आहे ना, मग डायरेक्ट आपण 8 वजा 3 छेद 17, 8 मधून 3 गेले 5 आणि छेद 17 असं आपलं उत्तर भेटून जाईल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ आपण. पुढचा प्रश्न आपण <clears throat> 7/12 वजा 3/12 असं ganit आहे आपलं. मग काय होईल आपलं, वजा छेद समान असेल तर डायरेक्ट vajabaki करू तर. ठीक आहे, 7 मधून 3 गेले आणि छेद 12 जशाला तसा. आता 7 मधून 3 गेले 4 होतात, तिथं खाली छेद 12 जशाला तसा. आता बघा दोघांना पण 4 न भाग जातो, तर 4च्या पाड्यात 1 नंबरला, 4च्या पाड्यात 3 नंबरला, मग हे 1/3 असं आपलं उत्तर केलं आणि हे झालं. ठीक आहे, अशाच प्रकारे आपण जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी basic पासून तर ॲडव्हान्सपर्यंत ganit परफेक्ट करण्यासाठी स्पर्धा परीक्षेचे असो किंवा पाठ्यक्रम पुस्तकावर आधारित जे पण प्रश्न असतील त्याच्यावर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.